नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आता तुम्ही लसोटा vaccine कसं द्यायची याच्यासाठी झाले असेल तर बघा आपल्याला तीन कामं करावं लागेल मित्रांनो. तीन कामं नक्की करायचे. बघा अगोदर काय करायचं, हे बघा यांना पुरा चारा टाकलाय. आता हा आज मी फार्म साफ केला त्याच्यामुळे आपल्याला खाली काही दिसणार नाही तुम्हाला, पण आज मी पूर्ण फार्म साफ केला आहे. तर मित्रांनो आता यांना खूप जास्त चारा टाकला म्हणजे असं पोटा पोट भरल्यानंतर मित्रांनो यांना ताण लागेल ना, ताण लागणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच आपलं लसोटा vaccine success होईल. हां, त्याच्यानंतर आता विचारायचं असेल दुसरं काम, दुसरं काम आहे मित्रांनो, हे बघा तुम्हाला तिथे दिसत असेल भांडे, भांडे जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा हे आपले पूर्ण याच्यात आपण लसोटा vaccine करणार आहे, त्याचे भांडे आहे याच्यामध्ये पूर्ण, ठीक आहे. आता हे जे भांडे आहे मित्रांनो नो, आता यांना स्वच्छ धुवून टाकलं आणि वारू दिला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो हे दोन तीन तास चांगलं डस्ट फ्री होऊन जाईल आणि जंतू वगैरे असेल ते सर्व निघून जाईल. आता त्याच्यानंतर मित्रांनो तिसरं काम एक राहते, त्या लसोटा vaccine करायच्या टाईमच्या अगोदर काय करायचं, आपण थंड पाण्याची व्यवस्था करायची. बघा आता पावसाळा सुरू होत आहे, तर पावसाळा सुरू होता त्याच्या अगोदर एक vaccine करून घ्या. आणि आता दुसरा मुद्दा बघा, हे जे याच्यामध्ये बसलेले आहे कोंबड्या, हे बघा याच्यामध्ये बघा, आता यांना पण लसोटा vaccine पिलं पाहिजे आहे का नाही, तेव्हाच आपलं लसोटा vaccine success होईल की नाही होईल सांगा, होतेच ना. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला त्यांना पण काढायला लागेल. ओय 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 बेटा रेंदे रेंदे, हां. तर मग आता यांना चांगला पोटभर चारा टाकला आता मी. आता त्याच्यानंतर आपल्याला लसोटा vaccine करायचे. आता बघा थोडंसं लसोटा vaccine बनवायला मी इथेच बनवून दाखवणार आहोत तुम्हाला लसोटा vaccine. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. हां, त्याच्यानंतर लसोटा वॅक्सिनचे काय फायदे आहे याच्यावर मी मानमोडी रोग कसा येते तो त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, तो बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघून घ्या. आणि लसोटा vaccine बनवणं सर्वात सोपी काम आहे, तर ते मित्रांनो तुम्हाला पटकन मी दोन मिनिटात सांगतो, तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ थोडासा स्किप करतो, कारण का बघा कसं आहे, हे चारा खाल्ल्यानंतर तर लसोटा vaccine यायची आपली वाली, ते बर्फामध्ये येते. त्याच्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला लसोटा vaccine बनवून दाखवेल, ठीक आहे. चला मित्रांनो बघा भावांनो, आता आता लसोटा कसं बनवायचं, हे हे खाली सिरीज आहे, जसं आपण इंजेक्शन राहते त्याच्यात, त्याच्यामध्ये मित्रांनो हे लिक्विड राहते, हे लिक्विड याच्यामध्ये घेऊन घ्यायचं, त्याच्यामध्ये फुल भरून घ्यायचे. हे दोन एम एलची सिरीज आहे सध्या. त्याच्यानंतर काय करायचं, हिला याच्यात घेऊन, हे आहे मेन लसोटा, हे आहे मित्रांनो मेन लसोटा vaccine, हे बघा. आता याच्यामध्ये टाकून द्यायचे असं चांगलं करून, याच्यामध्ये जेवढं आपण लिक्विड टाकलं होतं तेवढंच याच्यामध्ये येऊ द्यायचं. जसं जे लसोटा vaccine आता मिक्स झाली आहे पूर्ण आपली. आता हे याच्यामध्ये टाकायचं पा साध्या पाण्यामध्ये. पाणी मित्रांनो थंड राहिलं पाहिजे, कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी थंड राहिलं त्याच्याने आपलं लसोटा vaccine आणखीनच चांगलं होऊन जाईल. हे बघा आता हे आपण दोनशे पिल्ल्यासाठी आणलं आहे vaccine, हे शंभरच्या अगोदर टाकलं होतं, आता हे शंभरच्या दुसरा. हे मित्रांनो याची प्राईस सांगून देतो तुम्हाला, हे आहे तीस रुपयाचं सध्याच्या, तीस रुपयाचं आहे.
आता हे करताना काय करायचं, याच्यावर थोडीशी एक्सपायरी डेट वगैरे बघून घ्यायची, जेणेकरून कसं आपण सेफ राहतो थोडंसं एक्सपायरी डेट वगैरे बघून राहिले तर. आता हे बघा कोंबड्या कसा पाण्यासाठी करताय, दाखव त्याला. त्या पाणी मित्रांनो याला हटवलंच होतं आपण त्याच्यासाठी, कारण का आता जर असं सर्व कोंबड्याने आपलं वॅक्सिनेशन पेलं पाहिजे पाणी, त्याच्यासाठी आपल्याला तीन चार तासा अगोदर पाणी हटवा लागते आपल्या फार्मवरचं. आता बघा हे दोनशे पिल्ले दोनशे कोंबड्याचं वॅक्सिनेशन झालं आहे पूर्ण. आता आपल्याकडे सध्या तरी एकशे सत्तर एकशे ऐंशी असेल तरी काही प्रॉब्लेम होत नाही, दोनशे कोंबड्याचं एकसाथ दिलं तरी ते काम सारखंच करते. आता पावसाळा सुरू होतो त्याच्यामुळं आपण अगोदर वॅक्सिनेशन केलं आहे. चला आता <clears throat> आता सर्व हे वॅक्सिनेशनचे पाणी झालं आहे, आता आपण आपल्या कोंबड्याला देऊन देऊ. दाखव रे दादा थोडंसं. हे बघा दोन चार जागेवर असं थोडं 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 पाणी सरक सरक रे ते असं जिथे आपण नेहमी पाणी ठेवतो तिथे नेहमी. आओ आओ बघा आता वॅक्सिनेशनचं सर्व पाणी आपल्या कोंबड्या पित आहे. हां झालं, दाखवलं का ते पूर्ण? हां कट कर. हां.